वडकी पोलीस स्टेशन व नॅशनल हायवे इन्फ्रा ट्रस्ट यांच्या वतीने रोड सेफ्टी सुरक्षा अभियानाचे आयोजन करण्यात आले. यावेळी वाहन चालकांना मार्गदर्शन करण्यात आले. वडकी पोलीस स्टेशन व नॅशनल हायवे इन्फ्रा ट्रस्ट यांच्या वतीने रोड सेफ्टी सुरक्षा अभियानाचे आयोजन वडकी येथील उड्डाण पुलाखाली करण्यात आले होते. वाहन चालकांनी सुरक्षितता बाळगावी, मद्यप्राशन करून वाहन चालवू नये. अपघातात सुका दुचाकी स्वाराचे प्रमाण अधिक असते, त्यातही डोक्याला मार लागून होणाऱ्या मृत्यूची संख्या सुद्धा अधिक असते. त्यामुळे हेल्मेटचा वापर अत्यंत आवश्यक आहे. वाहन चालविताना वेळेचे नियोजन असणे गरजेचे आहे. वेगात वाहन चालवू नये. वाहन चालविताना संयम बाळगणे व वाहतुकीच्या नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. दुचाकीवर तिघेजण बसून प्रवास करू नये. कर्कश आवाज करणारे हॉर्न सुद्धा लावू नये. असे वाहतुकीचे नियम पाळण्याचे आवाहन ठाणेदार सुखदेव बोरखडे यांनी वाहन चालकांना केले आहे. ते वडकी येथील आयोजित रोड सेफ्टी सुरक्षा अभियानाच्या कार्यक्रमाप्रसंगी ठाणेदार सुखदेव बोरखडे यांनी माहिती दिली.